ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील एका हॉस्पिटलमध्ये बिबट्या घुसल्याची धक्कादायक घटना घडली. वनविभागाच्या पथकाने वेळीच धाव घेत बिबट्याला पकडल्याने सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. शहादा शहरात मध्यवर्ती भागात आदित्य हॉस्पिटल असून या हॉस्पिटलमध्ये बिबट्याने प्रवेश केल्याने एकच खळबळ उडाली. याबाबत तात्काळ वनविभागाला कळवण्यात आल्यानंतर पथकाने रुग्णालयात धाव घेत बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाच्या पथकाने पिंजरा लावून त्याला हटकून पकडण्याचा प्रयत्न केला. तब्बल चार तासापर्यंत बिबट्याला पकडण्यात वनविभागाला अथक प्रयत्नानंतर पकडण्यात यश आले आहे. हॉस्पिटलमध्ये बिबट्या शिरल्याची माहिती शहादा शहरात पसरताच नागरिकांनी हॉस्पिटल बाहेर मोठी गर्दी केली. या गर्दीमुळे बिबट्याला पकडण्यात अडचणी निर्माण होत असल्याने वनविभाग आणि पोलीस दलाच्या पथकाने नागरिकांना हॉस्पिटलपासून दूर केले. त्यानंतर बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावून त्याला पिंजऱ्यात कैद केले. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.